नमस्कार, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री ladaki_bahin योजनेअंतर्गत आता अंगणवाडी सेविकांना चांगली बातमी आलेली आहे. अंगणवाडी सेविकांनी हे फॉर्म भरण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात महिलांना जागृत, त्याचबरोबर सर्व माहिती महिलांसोबत पोहोचवण्याचं काम अगदी उत्तमरित्या केल्याबद्दल त्यांना सरकारतर्फे बोनस घोषित होणार आहे. अशी सविस्तर माहिती काल नागपूरमध्ये झालेल्या कार्यक्रमात महिला व बाल विकास मंत्री तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा आणि आपण सविस्तर माहिती पाहूया. काल झालेल्या कार्यक्रमात मंत्री दोहे बोलत असताना असं सांगण्यात आलेलं आहे की पन्नास लाख महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले असले तरीसुद्धा त्यांनाही सप्टेंबरमध्ये फॉर्म भरण्याचा चान्स दिला जाणार आहे. त्याचबरोबर ज्या महिला ज्या महिलांना फॉर्म भरताना तांत्रिक अडचणीत असतील त्यांनी वन एट वनला कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. ह्या महिलांना फॉर्म भरून घेण्यासाठी अंगणवाडी सेविकांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला असल्यामुळे त्यांना सरकारतर्फे यासाठी इन्सेंटिव्ह बोनस जाहीर होणार आहे. तरी देवी बसण्याच्या कार्यक्रमाच्या अगोदर हा बोनस दिला जाणार आहे अशी माहिती देण्यात येत आहे. तरी सर्व अंगणवाडी सेविकांना लवकरात लवकर हा इन्सेंटिव्ह बोनस त्यांच्या अकाउंटवर जमा करण्यात येणार आहे. तरी हा बोनसची रक्कम अजून सरकारतर्फे घोषित करण्यात आली नसली तरीसुद्धा अंगणवाडी सेविकेने केलेले प्रयत्न आणि जागरूकता लक्षात घेता सरकारने हा एक चांगला निर्णय त्यांच्या बाबतीत घेतलेला आहे. तरी सर्व अंगणवाडी सेविकांनी ह्या योजनेचा लाभ मिळावा ही तत्परतेची विनंती सरकारला बऱ्याच अंगणवाडी सेविकांच्या संघटना आहेत त्यांनी केली होती. याचीच नोंद घेऊन सरकारने काल झालेल्या कार्यक्रमात ही नोंद घेतलेली आहे. लवकरात लवकर आपल्याला बोनस इन्सेंटिव्ह जाहीर होईल अशी अपेक्षा करतो. तर अशाच नवीन नवीन माहिती करता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही माहिती आपल्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.